Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे अगदी मजेत असाल. तर चला, आज मी स्वतःला चॅलेंज दिलेला आहे की अगदी तीस मिनटात मी सगळं घर आवरून घेणार आहे. तर मुलांना सोडलं स्कूलला आणि त्यानंतर बघा हॉलचा आवरायला वेळच मिळत नसतो. हॉल का पूर्ण घरच आवरायला वेळ मिळत नसतो, कारण तीनही रूमात काही ना काही पसारा पडलेलाच असतो. आणि सकाळच्या धावपळीमध्ये उठल्याबरोबर किचन असते सांभाळायचं, डबा असतो, मुलांना सोडायचे असते, तेवढ्या वेळात आपल्याला अगदी पसारा उचलायलासुद्धा वेळ मिळत नसतो. तेच काय तर ग्लासभर पाणी घेऊनसुद्धा प्यायला वेळ मिळत नसतो. इतकी घाई आणि घाई आणि फक्त घाई असते. तर बघा, आता मी छान मुलांना वगैरे सोडून आले, त्यानंतर मी आता माझं आवरून घेतलं, कारण उशीर होतो भरपूर, त्यामुळे मग मी सगळं करून घेतलं स्वतःचं आणि त्यानंतर आत्ता हॉल आवरते आहे. तर घरी थोडे पाहुणे वगैरे आहेत, त्यामुळे घर जरा अस्ताव्यस्त जो झालेलं आहे. तर करून घेते तरी पण व्यवस्थित सगळं. तर आवरून घेतलं हॉल. आता हॉल म्हणजे फक्त सोफाच आवरून घेतला आहे त्या साईडचा. आणि बघा, सकाळची छान अशी ऊन आलेली, त्यामुळे म्हटलं चला आता पूर्ण उघडून घ्यायचा दरवाजा वगैरे, कारण सकाळी थंडी असते आणि लास्टला संक्रांत झाली तरीसुद्धा थोडीफार थंडी पडते आहे. तर सकाळी सकाळी वाटते थंडी आणि तेव्हापर्यंत मी दरवाजा लावून घेत असते. तर सकाळी स्वयंपाक जो होतो ना, त्याचा जो फोडणीचा वगैरे वास असतो तर तो घुमतो घरात आणि त्यामुळे कसं सगळीकडे वास वास असतो. तर मुलांना मी सोडून आणल्या आल्यानंतर दरवाजा उघडत असते, तर एकच साईडचा उघडून ठेवलेला होता, दुसरा लावून घेतलेला होता. आता ऊन वगैरे आलेली आहे सकाळची, अगदी थोडीशीच, पूर्ण नाही आली अजून, नऊ नऊच्या नंतर येत असते ऊन. तर अगदी थोडी आलेली होती, म्हटलं चला उघडून घेऊ, छान असा वास पण घरातला निघतो आणि एक पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा घरात शिरत असते आणि खूप छान असं वाटत असते, वेगळीच फिलिंग असते त्यावेळेला. तर म्हटलं चला दरवाजे वगैरे उघडून घ्यायचे सगळे आणि तेवढं मोकळं ठेवायचं. तर हॉल बऱ्यापैकी आवरून झालेला होता.
फक्त आता मी पुसून वगैरे घेतलेलं नाही काही धूळ वगैरे, ते नंतर पुसते. आता मी बेडरूम आवरते. तर सकाळी कसं ना उठल्याबरोबर फक्त ब्लँकेट तेवढ्या घड्या घालायच्या, असंच ठेवून द्यायचं आणि बाकी काहीही आवरायला वेळच मिळत नाही. उठलं की फक्त ब्लँकेट घडी करायची आणि डायरेक्ट जायचं किचनमध्ये तिकडे स्वयंपाक करायला. त्यामुळे मी आत्ता आल्यानंतर सगळं घर स्वच्छ करून घेत असते. तर तेवढं करते आहे. कुशन वगैरे लावून घेते छान असं. तर बघा बेडरूममध्ये पण तुम्हाला पसारा दिसत असेल, कारण कसं वॉशिंग मशीनवर इकडे युनिफॉर्म ठेवलेले आहेत कालचे, परत तिकडे जी गा गुंडाळलेली गादी आहे तिथे पण कपडे आहेत. तर सकाळचा वेळ असा इतका घाईचा असतो की कुणाला बोलता पण येत नाही, हे उचलून घ्या की ते उचलून घ्या, परत मलासुद्धा आवरायला वेळ मिळत नाही, त्यामुळे होतो तसा. पण एकदा मुलं घरातून निघाली, मिस्टर निघाले घरातून की छान असं शांततेत आवरता येते आणि आपलं पण डोकं शांत असते ना त्यावेळेला, तर सुचतेसुद्धा लवकर की कुठं काय करायचं काय नाही. तर चला बेडरूम आणि हॉल आवरलेला आहे. आता थोडी क्लिनिंग बाकी होती, तर खिडक्या बरेच दिवसांच्या पुसलेल्या नव्हत्या, ते पण कॉलिन घेऊन पुसून घेतलेल्या आता सगळ्या. आणि घराच्या समोर एक एक्झॅक्ट ना कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे सारखीच डस्ट येते. ते लोकं काय करतात, तिथलं जे मटेरियल उचलतात डायरेक्ट वरून खाली फेकतात आणि ती फार अशी डस्ट उडते, तर सारखंच क्लीन करावं लागते. तर त्यामुळे म्हटलं बऱ्यापैकी क्लिनिंग काही केलेलीच नव्हती आठ दिवसाआधी, पुसलेलं होतं मी खिडकी छान अशी, ती स्लायडरच्या ह्याच्यात जी असते ना ती वगैरे काढून, आपल्या डायचा ब्रश असतो ना त्याने असं ते साईडला करायचं आणि एक छोटासा कागद घ्यायचा, त्याच्यात ते जमा करायचं, ते त्यात फसवून. आणि खूप छान एक क्लिनिंगची टिप्स आहे बरं का, की डायचा ब्रश घ्यायचा आणि कागदाच्या ह्याच्यात ते उचलून घ्यायचं. तर असं मी ते डस्ट काढत असते आणि कधीतरी पुसत असते आणि बाहेरून एखाद्या वेळेस पाणी टाकून मी स्वच्छ करून घेत असते. तर चला तेवढं पण झालेलं आहे क्लिनिंगचं, बरंच काही केलं पण तुम्हाला मी शॉर्टकट दाखवलेला आहे. तर त्यानंतर आता मुलांचा डबा गेला, आता आमचा स्वयंपाक राहिलेला आहे बाकी. तर बटाट्याची भाजी करून दिली मुलांना आणि चपाती करून दिली होती आणि शॉर्ट ब्रेकला पराठा बनवून दिलेला होता. तर आत्ता मी आमचा स्वयंपाक करून घेतो, कारण पाहुणे वगैरे आहेत घरी त्यामुळे. तर डाळ भाजी बनवायची होती, पालकची डाळ म्हणता ना तुम्ही तेच, तर आमच्या गावाला तिकडे आम्ही डाळ भाजी म्हणत असतो, त्यामुळे माझ्या तोंडून निघालं बरं का. तर चला कुकर लावून घेतला आणि तेव्हापर्यंत फुलके पण बनवून घेते आता. आणि फुलके बनवताना ना मला सगळ्यात जास्त बनवायला म्हणजे त्यातला कुठला प्रकार आवडते माहिती आहे का, ती जेव्हा तव्यावरून आपण गॅसवर टाकतो आणि खूप छान अशी फुगते ना ती भाजताना, त्यावेळेस मला ते खूप म्हणजे प्रसन्न वाटत असते. जर सगळे फुलके फुगलेत ना तर खूप छान असं मनाला अगदी प्रसन्न वाटत असते. तर त्यामुळे मी शक्यतोवर बऱ्याच वेळा तुम्हाला मी फुलके बनवताना तेवढा व्हिडिओ दाखवत असते, कारण मला माहिती आहे इथली पुण्यातली पद्धत आहे की तेलांच्या चपात्या खात असतात आणि आमच्या तिकडे विदर्भा साईडला ना फुलकेच असतात. तिकडे च तेलाच्या चपात्या कुणीच खात नाही, कधीतरी कुणाकडे होतही असेल, पण बऱ्यापैकी लोकं फुलकेच खातात. त्यामुळे मला पण फुलक्याची सवय आहे. सुरुवाती सुरुवातीला मी तेलाच्या चपात्या बनवल्या, पण म्हटलं खूप जास्त तेल होतो आहे शरीरात आपल्या. भाज्यांमध्ये पण तेल, परत काही केले की तेल, चपातीत वरून तेल, आतून तेल, म्हटलं इतकं तेल नको, अवॉइड करायला पाहिजे तेवढं. त्यामुळे मी थोडंफार अवॉइड करण्याचा प्रयत्न करून फुलकेच परत स्टार्ट केले. तर चला, फुलके पण बनवून तयार आहे आणि कुकर झालेला होता. तर आता मी डाळ पण फोडणी घालते. तर एक माहिती आहे का तुम्हाला, जेव्हा मी पालकचं डाळ बनवते ना त्यावेळेला त्यात मी शेंगदाणे घालत असते. कारण बरेच लोकं काय करतात की कुकर लावतात ना तेव्हा त्यातच घालत टाकत असतात, ती डाळ मांडतात ना पालक आणि डाळ, त्यातच शेंगदाणे घालतात. पण माझ्या घरात असं आहे की ते त्यातले शेंगदाणे आवडत नाही, कारण ते जरा भिजलेले असतात ना. तर माझ्या घरात तेलातले तळलेले शेंगदाणे आवडत असतात. त्यामुळे मी तेल घालून त्यात जिरं मोहरी घालत असते, शेंगदाणे घालत असते, परत तडक्याच्या मिरच्या असतात ना ते घालत असते, एक तमालपत्र घालत असते. आणि सोबतच मग आपलं जे अद्रक, लसूण, परत कोथिंबीर, कढीपत्ता याचं जे आणि थोडं जिरं असं जे मी वाटण तयार करते ना ते पण घालत असते. आणि त्यानंतर मग मी डाळ फोडणी देत असते. तर अशा प्रकारे मी पालकची डाळ बनवत असते. तर बघा इथे मी घातलेलं आहे बाकी सगळं. आणि आता त्यात मी हळद तिखट घालून घेतली, मीठ वगैरे घातलं आणि ते छान झाल्यानंतर ना म्हणजे हां त्यातनं थोडंसं पाणी घालायचं तिखटवर, कारण तिखट कशी कच्ची राहत नाही. आणि आपल्याला कसं असतं, आपण जेव्हा चक्कीवरून दळून आणतो ना तिखट, त्यावेळेला आपण ती घरात भाजून वगैरे तयार करून आणत असतो. पण शक्यतोवर जे आपण रेडीमेड पॅकेट घेतो ना तर ती तिखट कशी कच्ची असते ना त्यावेळेला, त्या म्हणून ती तेलातलं शिजावं त्यामुळे म्हणून त्यात थोडं पाणी घालत असतात. तर म्हणून मी पाणी घालत असते, कारण माझ्याकडे मी कंपल्सरी दुकानातली जी रेडीमेड तिखट असते ना तीच आणत असते, कारण जी घरात तयार केलेली तिखट असते ना ते मला अजिबातच मिळत नाही आहे, कारण मी जात नाही शक्यतो जास्त माहेरी वगैरे, त्यामुळे मग जास्त मिळत नाही मला. तर चला इथे माझी त डाळ पण फोडणी वगैरे देऊन तयार होती. आता तेव्हापर्यंत म्हटलं चला राहिलेले भांडे होते ते पण घासून घेते. तर हे पण काम होतं साईडला, ते पण काम होतं. आणि असं जर केलं तर फास्ट उरकत असते काम. आणि असं जर मी केलं ना तर माझी अकरा ते बारापर्यंत टोटली सगळे कामं रेडी होत असतात करून. तर आणि आता कसं जास्त लोक आहेत घरात, त्यामुळे थोडा उशीर होतोच. तर भांडी वगैरे घासून घेते आता. आणि छान असं तरी पण मी डाळ जास्त वेळपर्यंत थोडी त्याला शिजवत असते. आणि परत ती साय साईडला चालूच आहे, लास्ट तेवढं प्रिपरेशन थोडंसं बाकी होतं तिचं. तर तेव्हापर्यंत म्हटलं चला ती माझी ना money प्लांट जी आहे तर काय होत होतं की बाहेर जे कुंडीत हँग केलेलं होतं ना मी money प्लांट, ते खूप जास्त वाढलेलं होतं, खाली खालीपर्यंत गेलं होतं. तर मला असं वाटलं खाली मुलं खेळताना ते तोडतील धक्क्याने, परत पूर्ण झाड खराब होईल. म्हणून मी काय केलं, खालची खालची जी कटिंग केली त्याची. आणि मी काय केलं, असं छोटे छोटे माझ्याकडे दिवाळीचे जे सुगरण असतात ना त्यात मी लावून घेतले छोट्या छोट्या कटिंग, परत बऱ्याच ठिकाणी लावलेले आहे बॉटल बिटलमध्ये वगैरे. तर अगदी छोटीशी कटिंग लावली होती आणि त्याला खूप छान अशी त्याला खालून आहे ना बुडं वगैरे फुटलेले आहे आणि त्याची वाढ पण झालेली आहे. दोनचे तीन पान झालेले आहे, तशी खूप छान वाढ झालेली आहे त्याची. आणि परत ना बॉटल, ह्या बॉटल मी ना डी I Y केलेल्या आहेत घरी ॲक्रेलिक कलरनी आणि अगदी एक एक दोन दोन अशी कटिंग लावली होती आणि खूप छान असं भरलेलं आहे ते. आणि हे माझ्या शेजारीने दिलं होतं मला, तर छोटंसं दिलं होतं, ते पण छान बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे. आणि ती सॉसची बॉटल आहे तिला पण मी डी I Y केलेलं आहे, कोरोनात केलं बरं का ते, आत्ता नाही. आणि अशा एक दोन बॉटल माझ्या हाताने फुटून गेल्या, कारण मला क्लिनिंगच्या खूप जास्त आवड आहे. तर थोडीशी डस्ट असली की माझ्या हातात कापड असतोच, त्यामुळे माझ्या हाताने फुटली. वाईट वाटलं मला त्याचं, पण काही नाही, जाऊ द्या. परत दुसऱ्यासुद्धा बॉटल मी घरात तयार करून घेतल्या. आणि चला, हे जे प्लांट होतं ना माझं स्नेक प्लांट, तर त्याला बऱ्यापैकी छान असं बेबी प्लांट आले आहेत खालून नवीन नवीन. बरेच दिवस त्याला येतच नव्हते, मला खूप कसं तरी व्हायला लागलं आणि आता खूप छान असं भरलेलं आहे ते. तर मी माझा व्हिडिओ आता इथेच स्टॉप करते. आवडला असेल अशी अपेक्षा करते. तर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.